नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी YouTube चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण चाललो आहे उंबरवेडे मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये बऱ्याच अशा शर्यती जमलेल्या आहेत आणि आलेले नंदी तर तुम्ही कालच्या पार्टमध्ये बघलेले असतील, कारण का लगेच जाऊन कोण कोण आलं आहे ना ते अड्ड्यामध्ये अपडेट येतो. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अड्ड्यामध्ये आलेले जे नंदी ज्यांची माहिती खूप कमी असते आणि असेच नंदी आपण दाखवणार आहोत आणि त्यांची साईड कोणती आहे, कशा प्रकारे शर्यती करतात ते बघू. म्हणजे तुम्हाला पहिले देखील करायला माझे चांगलं वाटेल आणि बरीच जणांना अशी फनी व्हिडिओ पण आवडते, त्याच्यामुळे आपण थोडंसं अजून फनी करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि एकदम आगरीमध्ये बोलून व्हिडिओ करणार आहोत. तर चला जाऊया लगेच आपण अड्ड्यावरती आणि बघूया कोण कोण आले या व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. चला अड्ड्यामध्ये भेटतो आता. तर निघले ना आपली बैला, बघा तीन बैला भरून चालवले ना, मस्त एकदम टेम्पो बसून चालले ना सगळी आणि सीधा सीध कार पुरं. मैदानात बरीचशी अशी गर्दी झालेली आहे, गावठी बैला पण बरीचशी आलेली आहेत या साईडला पण. आणि इकडं आपला भाई बघा एकदम रेडी झाले मुलाखत द्यायला. भाई, नाव कोण बैलाचा?
लांबी लांब सुंदर.
सुंदर. आणि तुझं नाव काय?
मनीष पाटील.
कुठनं बोला तो बैल ह्यो?
बैल दोन्ही खांदे आतून पलतो.
आदत आहे?
आदत आहे.
ओके, मग पैरे वगैरे कसं काय करता तुम्ही?
आजचा पायरा देवलोल एक्सप्रेस बादल आहे.
ओके, म्हणजे चांगले चांगले पैरा असतात.
हो.
काय का करामत आहे याची?
करामत म्हणजे बाजूचा जेवढा बैल पळेल तेवढा वासरू पालणार 100%.
म्हणजे समोरचा किती पण पल्लाला तरी आपला ओके, या वर्षी शर्ती किती गेल्या?
हा, त्याला धरून येणार वासरू. या वर्षीच्या 5 शर्ती झाल्या, 4 जिंकल्या, 1 पडली, ही 6वी आहे आता.
ओके, मग आज शर्यत जमले का नाही?
आता नाही जमली, बघू इथं अड्ड्यात तो बैल आल्यावर जमू.
ओके, मग कसं काय नाव फिरवता की बघायला लागतं बैला?
आता बघू ते आल्यावरती सगळं करू आपण.
मग असे शर्ती जमवायला क बघायला लागतं बैला, कारण का आपण आता तुम्ही आता फिरायला शर्ती बघायला बैला बघायला, मग अशी वेळी बाई समोरचा बैल बघून आता बघा दुसरं कोणाला तर आपला बैल बारकाच वाटतो, मग पल त्याचा मस्त आहे. मग तुम्ही काय बघता समोरच्या बैलामध्ये?
आपण काय नाही, आपला बैल वासरापेक्षा एवढा मोठा असेल तरी आपल्याला चालतो, आपण काय एवढा बघत नाही.
चालेल. आणि एकच पैरा असता का अजून पैरा वगैरे करता?
नाही, अजून पैरा होता, आता मागच्या वेळेला त्या संजयामध्ये पळाला एक्सेलच्या, चांगल्या चांगल्या पैरात पळतो आता.
म्हणजे चांगले चांगले. अजून एकच बैल आणले का अजून आहेत?
नाही, एकच बैल आणल्यात.
किती बैल आहेत घरा?
घरी 3-4 बैल आहेत.
ओके चालेल. आजच्या शर्यतीबद्दल सांग ना, कारण का आज बरीचशी तुमची मंडळी पण आले, म्हणजे एक नक्की चांगली शर्यत बघायला भेटेल वाटतं.
नक्कीच.
चालेल, तुला शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी तुमच्या नंदीला पण शुभेच्छा. इकडे गावठी बैल आल्या, दादाला सांगता बोल, दादा सांगता नको बोलते. हे बघ गावठी आहेत, म्हणजे आपल्याकडे अजून जे शेतकरी आहेत ना गावठी व पण मजा वेगळीच आहे, कारण का जुन्या शर्ती आहेत ना आपण सगळ्या गावठी बैलांवर करायच्या आणि आज पण आपल्याला अड्ड्यामध्ये गावठी बैला बघायला भेटतात.
तसे या साईडला पण बरीचशी गावठी आले. चला जाता आता बघूया आणखी नंदी आपण बघणार आहोत. इकडे बोलतो यो ओव्हरटेकिंग शंकर आहे आणि यो बुलट.
बुलट.
कुठच्या आले नाही बाईला?
मोहिली.
मोहिलीच्या आल्यान. बाई शरद बिरत जमले का नाही?
मग जमले आता.
जमले का? काय करा मग आपल्या बैलांची काय सांगशील का?
हा.
बैला कशी पल्लातान शर्तीवरती किती झाल्या?
शर्दी आता त्याच्या या सीझनचा पाचवा गुलाल आहे. याचा पहिला.
यो पहिलाच. कवा घेतलेली आहेत बाई बैला ही?
यो आता आणले.
ओके, यो आता आता घेतलेला आहे. कुठनं घेतलं बैल?
यो सातारा शा.
ओके, सातारा कराड त्या साईडनं. आणि तो अगोदरचाच आहेत का? किती बैल आहेत घरात तुमच्या?
चार.
चार बैल आहेत. मग आज दोनच आणल्या का?
हा.
म्हणजे दोन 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 बैला करता का प्रत्येक अड्ड्याला? ठीक आहे, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. बरीचशी बैलं आहेत ना. आता आपण जाऊया बाकीचे नंदी बघायला. बघा सावलीला बरीचशी अशी बैला बांधून ठेवलेली आहे. तर मुरबाड एक्सप्रेस सरकार आलेला आहे. जवळचाच मैदान म्हणजे त्यांचा घरचाच मैदान आणि मैदानासाठी सज्ज नियोजन करते पण आहेत. भाई बोला रे 2 मिनटं. कुठलं भाई तुम्ही?
आम्ही मुरबाडचं.
आज पक्का बैल एकदम रागान दिसतं काय? मोठी शर्यत करायची आहे काय?
100% मोठी शर्यत आहे.
पहिल्या वेड्याचं कसं काय लिपून आहे बैल का कसा?
लपून आहे.
लपून आहे का? भाई शालेय लाईन चालतंस का नाही?
नाही, सुट्टी, आज जयंती आहे ना.
बरं बरं, आज सुट्टी आहे. मग आज भाई फुल राडा. भाई आज जरासं ऊन जरा जास्त वाटतं ना काय?
हा, ऊन जास्त वाटतं.
का काही खास कारण?
काय कळाल का मार्ग नाही आता. काय थंडी गेली त्याच्यामुळे ऊन जास्त वाटतंय.
हा तेच ना. बघ ना सकाळी पण उठलो एकदम म्हणजे असं वाटलं पण ना थंडी चालू झाली ना काय.
हा.
तर आज चांगला ऊन पण तापले, आपला बैल पण तापले आणि एक तापलेली शर्यत बघायला भेटेल ना काय?
100% आपल्याला शर्यत भेटेल.
100% तापलेली शर्यत बघायला भेटेल. तर आपला बैल तर सज्ज. आणि तिकडे कुठला जातो तुमचा का कोण?
आमचा तो तिकडे आहे मागे.
ओके, काय नाव त्याचा?
सम्राट.
सम्राट. तो पण डेंजर आहे, फिटनेस पण एकदम कडक आहे त्याची. याला कावटी काय असतं भाई, एकदम वल्लीला दिसतं आणि फुल फिटनेस, जिम बिम चालू आहे त्याची.
रोज उठल्यावर सकाळी चालतो, 2-3 किलोमीटर चालवणी आहे.
ओके, खानपान कसं काय?
काय काय आपलं तेच असतं रेग्युलर, सगळ्यांचं तेच असतं.
ठीक आहे चालेल. आजच्या शर्तीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
मित्रांनो वसतवरून आलेले सम्राट आणि सम्राटचे एक प्रेक्षणीय शर्यत जमले व्हॉट्सॲपद्वारे. संपूर्ण का त्यांचे नियोजन करते बसल्यान आणि एकदम मस्त सजवले बैलाला बघा. मित्रांनो अड्ड्यामध्ये बघ भयानकच बैल आहेत आणि जाम नंदी आले बघा, बरेचसे असे नंदी आलेले आहेत. मित्रांनो भयानकच असे बैल आले सगळे साईडला. समोरच्या साईडला DSPचं सोने आहे आणि बरेचसे असे नंदी आलेले आहेत. मित्रांनो RK व्हायचं छोटा दक्कन चालले. मित्रांनो समोरच बघा RK group Khuthari Panvel यांचा दक्कन देखील आलेला आहे. गेल्या वर्षी पण आपल्याला एकदम मोठे मोठे शर्ती बघायला भेटलेल्या आणि या वर्षी देखील तोच आपला पलाच्या जोरावरती आपल्या मालकाचं नाव वरपर्यंत येणारा खुटारी पनवेलचा दक्कन देखील आले आणि समोरच आपल्या RK भाई पण बसत्यान. मस्त यांची शर्यत पण जमली छोट्या दक्कनची आणि आज आपल्याला एक मस्त प्रेक्षणीय बिनजोड पण बघायला भेटणार आहे.
मित्रांनो, अर्जुन 1001 मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि बघण्यासारखी, अरे बाबा, ही बघा कशी गँग बसले, भयानक काम आहे. मित्रांनो, समोरच बघा हिंद केसरी वजीर देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि एक सुरुवाती उतरल्या उतरल्या एक तुफानी फेरा बघायला भेटणार आहे मथुरमध्ये. तर आता आपण थोडीशी माहिती घेणार आहोत वजीरबद्दल. बाकीची मुलाखत ना थोड्याच वेळानंतर आपल्या चॅनलवर. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन आजचं?
नियोजन फेऱ्याचं आहे.
ओके, आज बिंजोडचा बादशाह मथुर 1001 सोबत फेरा आहे आपला. कधी पळालेली का अगोदर गाडी?
अगोदर नाही कधी पळाली.
आणि आपला वजीर हिंद केसरी कोणत्या मैदानात झालेला?
हिंद केसरी पुसेगावमध्ये झालेला आहे.
ओके.
आणि महाराष्ट्र केसरी कोळ्यामध्ये झालेला आहे.
ओके, म्हणजे बराच आपली कारकीर्द आहे. नक्की संपूर्ण कारकीर्दी बघायसाठी ना थोड्याच वेळानंतर दादाची मुलाखत येणार आहे, एकदम भारी असणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि थोड्याच वेळानंतर मुलाखत देखील बघा. उत्तम शेठचा मुलगा पण आपल्याला आले दिसतं आणि इथं तुतारीचं सोन्या, तुतारीचं सोन्या बनवले. बरीचशी नंदी इकडे पण बनलेली आहेत. मित्रांनो बघा जलवा कसा जलवा करून बसले मस्त सावलीला. आपलं भाई पण इकडं नियोजनामध्ये. भाई कोण बोलतं का भाई? मास्क कर ना भाई, तू पण दिसला पाहिजेस ना पब्लिकला. दाद्या, नाव का तुझा? होय दादूस, नाव ना.
नाव
योगा यो मालक आहे तशी.
माझा
असं बिचारा बसल्या आणि कुठला आहे दादा? आवडत तरी सांग.
बदलापूर.
बदलापूरचा जलवाले शरद बिरद जमले का नाही?
जमले.
ओके, जलवाचे पण शरद जमले. मस्त एकदम सावलीला बसले. बघा कसा एकदम महादेवाचा नंदी शोभून दिसतंय आणि फिटनेस पण तेवढीच चांगली दिसते. बघा एकदम बॉडी वाढलेली आहे. मित्रांनो, मुंबई बिंजोडमध्ये ज्या नंदीचा दबदबा आहे असा दीपक शेठ पाटील चिरले यांचा महबूब 3006 तुमच्या समोर आहे. बघा एकदम अग्रेसिव्ह आहे, माती घेतं. आणि इकडे आपला आदात किंग मेहरबान देखील आहे. एक प्रेक्षणीय बिंजोड बघायला भेटणार आहे आपल्याला महबूबची घरची गाडी मुंबई बिंजोडमध्ये ज्या कोणत्या नंदीनी दबदबा केला असेल असा पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा वजीर आणि इकडे आहे शार्दूल, घरची गाडी आणि घरची A1 जोडी बाबा. या साईडला दावडीचा शंभू आहे. मित्रांनो बघा एकदम शांतता दिसतं, पण जवळ जाण्याची प्रयत्न करू शकता आपण.
आणि त्याच्यासोबत
शांत आहे रे, शांत आहे भाई, शांत आहे पण जास्त जवळ जात नाही ना तो उचलून आपटील.
Suraj datilkar. शंभू सोबत दिसतोय Suraj datilkar.
ये रे.
बघा कसं नंदीसोबत प्रेम बघा तुम्ही. एक बैलगाड्याच्या क्षेत्रामध्ये बैलांवर प्रेम करणार.
मथुरची शर्यत बघायला आज राहुल दादा पण आलेत, उपवासामध्ये आहेत तरी पण मथुरची शर्यत बघायला आलेत राहुल दादा. त्यांची संपूर्ण टीम आहे.
अर्जुनची जमली का नाही? हा? ते वासराची.
त्याचा गट बघला ना सगळे.
मित्रांनो, दादाने स्वतःने मथुरला केले तयार सज्ज शर्तीसाठी. इकडे बघा आपला भाऊच. भाऊच कुठला बैल आणले आज?
आपला गंगाबैल.
ओके, कुठला?
सावऱ्याचा बदलापूर.
ओके, बदलापूरचा. मग काय आज कशी शर्यत बिर्यत जमले का नाही?
बघू आता, नाव ठेवलं सिंगल बैलावरच आपण हाकलतो सध्या.
असा.
पैरा नसतो, आपण सिंगल बैलच हाकलतो.
ओके, सिंगल बैल पण. हे करता.
सिंगल बैल डायरेक्ट नाव सोडलाय.
ओके, तर दादा खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच आज सिंगल पण किंवा काय आहे नक्की? लो.
नाही, सिंगल बघू, नेक्स्ट टाइम आपण डबल हे करू.
हां, चालेल. खूप सारे शुभेच्छा दादा.
तुम्ही व्यवस्थित एकदम मुलाखत घेतो मस्त एकदम.
धन्यवाद धन्यवाद. मामा मग मस्त सावलीला बसले.
फॉलो कर.
दादा, आजच्या उन्हाबद्दल काय सांगाल?
आजचा मग क्लायमेट व्यवस्थित आहे आजचा.
हां हां एकदम.
पुन्हा पब्लिक पण भरपूर आली, जोड्या पण भरपूर आले आहेत. जरा बरं वाटतं एकदम असा.
मित्रांनो, तिकडे पण बघा बिंजोरचा बादशाह चालले आता शर्तीसाठी. आणि भावाचा हा जो बैल आहे ना, काय बोललं जातं ना, गंगा बैल.
गंगा गंगा बैल.
सिंगल बैल पण पळातं आणि पैऱ्यामध्ये पण पळातं, डबल मध्ये पण पळातं. एक नंबर स्पीड आहे. मित्रांनो, YouTube फॅमिलीमध्ये आले. नाव काय बोलतो तुझं?
भावेश सोनवले.
ओके भावेश भाई, काय बोलशील?
काय बोलू आता, जोरान अड्डा आपला बिनजोडचा बादशाह मथुर पण आलाय आणि त्याची शरद बघायला चाललो खाली.
कोण जिंकला? हा भाई, फुल पब्लिक आली ना, अगोदर कोणीच नव्हता.
फुल म्हणजे जोरान गाड्या पण भरपूर आहेत ना, नियोजन पण लय भारी.
भाई आपला अजून एक युट्यूबर भेटले. भाई, नाव का तुझा?
रवी मस्कर.
ओके, चॅनलचं नाव?
7775 सेम नाव.
ओके, सेम सेम नाव. भाईला जाऊन सबस्क्राईब करा. मथुरची संपूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल आणि व्लॉग पण असेल ना?
100%, 100%.
व्लॉग पण असेल ना? जाऊन सबस्क्राईब करा भावाला. भाई काय बोलतो, नाव का तुझा?
गौरव सावंत.
कुठच्या आले?
हा, मुरबाड गोऱ्याचा वाडा.
मुरबाड आले. अरे इकडचा थांब जरा, काल येत. हा आत्ता कसा गोरा दिसायला लागला भाई. शाळेला गेलतास का नाही आज?
हा, शाळेला नाही गेलो आज.
सुट्टी का?
हा, सुट्टी घेतली आज मी, क्लासला पण नाही गेलो.
सुट्टी का आज? चालेल भाई, इकडनं शर्यत येत होती ना म्हणून बाजूला गेला का. एक नंबर दिसतो. बाकी बाईला आणल्या का नाही तुम्ही?
आणलेत ना.
मागच्या असं कोण भाई तुझं नाव का? हा बाईला आणल्या का नाही तुम्ही?
आणल्यात.
आणल्या का? काय मग आज गुलाबीला होल का नाही?
100%.
घरचा मैदान आहे ना तुमचा यो मुरबाडचा बोलला तर. चालेल, शुभेच्छा तुमच्या भाई. गुलाल घ्या, मजा करा, एन्जॉय करा. मित्रांनो, कलिंगार कसा कापायचा ना बघून घ्या. असा वाकरा कापाचा आणि नुसता लाल आहे. कसा लाल आहे.
ये भाई, गुगल पे आहे का?
ए नाही मला कॅश आहे भाई, नको जाऊ दे भाई. मस्त दोन मोठाले कापा कारपा. मित्रांनो, जाम ऊन इकडे, जाम ऊन आणि भूक पण दाबून लागले. इकडे लक्ष बोलतो विजय झाले, पण आपण अगोदर बाईच्या कापा गाव. भाई तुझा तुला दाखवू का?
नको.
नको ना बाई, जाऊन तर लगीन करायचा पुढच्या ना, मला दाखवू नको बोलत. नांद्याला लाज असा नाही बाई, एकदम कडक कापा.
इकडे लक्ष जिंकले, मोठी शर्यत जिंकले वाटतं लक्ष. भाई, इकडे बघा, एक मोठी प्रेक्षणीय बिनजोड होती. अरे भाई, आपला वलकीचा माग बकासूरची गाडी मारलेली. भाई, आज कोणच्या विरुद्ध होती?
आज तुतारलीचा सोन्या.
हा.
त्यांची गाडी मारली आम्ही, तरी गाडी सकाळीच आली ती.
हा.
सकाळीच नसती आली ती गाडी, अंतरात मारली असते आम्ही.
चालेल, तर काय बोलशील आजच्या विजयाबद्दल? कारण का ती पण समोरची गाडी पण एक
समोरची गाडी ही टाईट गाडी होती, काही नाव फिरून पण आम्ही गाडी मारली. मैत्रीपूर्ण शरत होती आमची, याच्यात काहीच दोष नाही आमचा.
असं. चालेल.
गाडी
आपण बघितलं आपला लक्षात ना नेहमी बिनजोडला असतो आणि मागच्या वर्षी पण एक मोठी बिनजोड झालेली.
हा लक्षात.
काय बोलता लक्ष आता नाव करतो या वर्षी, गेल्या वर्षी नाही, या वर्षी पण सुरुवात झाली आहे.
हा, सुरुवात झाली, चांगली शरद होती.
चालेल, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. पहिऱ्याबद्दल सांगा ना, पहिरा कोण होता, कसं काय जमातला?
पैरा.
ओके, नेवालीचा स्वामी होता. कशी काय जुलून आली? अगोदर गाडी पालालेली का कवा?
गाडी नव्हती पळाली, आज पहिल्यांदा गाडी पळाली.
आनंद जाम दिसतो सगळ्यांचा. काय बोलता आनंदाबद्दल?
चांगला आनंद, आनंद आमचा.
आनंद भरपूर आहे.
मित्रांनो, ये साईडला स्वामी आहे. मित्रांनो, आपण नेहमी बघत असतो एका शिंगाचा जो स्वामी ना, स्वामी अशा बऱ्याचशा अशा टॉपच्या बिनजोड करीत असतं आणि आज मोठा गुलाल भेटले. तर इकडे बारीक पोरांचा पण आनंद गगनात मावेना. बाई, स्वामीबद्दल माहिती दे ना.
स्वामी हा या मैदानावर स्वामी जिथून आणले तिथून मग गाडी एक बी नाही पडली समोर. यो मैदान आमच्याकडे घरच्या लक्की, भरपूर लक्की.
काय बोलता? आणि आजची एक प्रेक्षणीय बिनजोड होती.
शरद मैत्रीपूर्ण झाली.
ओके, आणि स्वामीबद्दल काय सांगशील अजून? कारण का नेहमी आपण चांगल्या पैऱ्यामध्ये बोलतो आणि गुलालच घेत असतो.
स्वामी हा आमच्या दावणीला आल्यापासून बैल एक नंबर मध्येच खेळतो.
चालेल, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. असाच आनंद करीत राहा. मस्त गुलाल घेतला दाद्या पण.
तुला सांगितलं होतं मी पिंजराच्या मैदानामध्ये तुला बाहेर घ्यायला बोलवीन.
ओके, 100%, 100%, 100%. ना राज भेटले जेव्हा आपण YouTube channel नवीन सुरुवात केली ना भाईनी जाम मोटिवेशन केला. भाई, आज कोण कोण आणले?
आज नाही बैल आणलं, बघायला आल्या.
कोणची शर्यत बघायला आलेस?
मेहरबानची आणि महबूबची.
काय वाटतं आज?
झाली गाडी, जिंकली पण.
जिंकली का? चालेल, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आणि इकडं बघा, मस्त बाटल्या ना खायला वेळ घेऊन चालले. भाई, आई कुठच्या नेलेस?
शिकरेवाडा.
जवळचाच का?
हा, जवळ आहे.
मग कोणच्यावर बोललेस?
हा, आमच्या बैल आणलाय.
बैल का ना बैलाचा?
शिकरेवाडा बजरंग.
बजरंग आणले का? मग शर्यत बिरत जमली का नाही?
हो, जमले, आता तिकडे नेलं ते.
असं का? म्हणजे शर्तीलाच चाललेस.
हो.
मी काय म्हणतो, टावेल का जेवण आले?
असं.
आंघोळ करायची आहे का इकडं?
नाही, धुले ते ना.
असं धुल आहे का? बघ ना, आवरी गरमी होते आणि घरा मस्त झोपाचा पॅन लावून तर इकडे शर्तीनं आले. बोलतो नाद आहे का तुला?
नाही.
का शर्तींचा नाद आहे का?
काही नाही.
कावापासून?
आताच.
आता आता लागले का? बैल कावापासून घेतले तुम्ही?
बैल आमच्या गावातलं आहे.
गावातला आहे का? बघा, हे बारकांले पोरानं पण यो पण बिचारा बघा कसा उन्हान उपादले, पण काही विषय ना भाई, जा तिकडे शर्ती बघा, मस्त एन्जॉय करा. चल रे, धन्यवाद.
बिग फॅन. ब्लॉग मध्ये आहे.
हा टकता सकाळचे 9. नमस्ते नमस्ते. बिचारा चालले हे बघ इकडं बसल्या कसं भाई, डाकू डेंजर काम आहे तुमचा.
मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ कोसगाव यांचा बिनजोड किंग तेज आहे, जुन्या काळातला हिरो. आणि ते साईडला फायर, एक नवीन खरेदी. चला जाऊ जवळ जाऊन बघूया मित्रांनो. बघा, मला तर वाटतं शांत स्वभावाचा.
मला पण पाणी करते आला खुश झालं मी पण खाणं पडत आलो यांच्यावरती पडलो पण हे पडलो नकल्या
फायर. मित्रांनो, या नंदीसाठी खूप अशी मोठी मागणी होती, पण मिलिंद दादाची पण आट होती, येणार तर आपल्याच दावणीला येणार, आणि त्यांनी करून दाखवलं आणि शेवटी आपल्या दावणीला आणलाच फायर.
पडलो पण पडलो असलो एवढा मोठा ढेकूड पळता पळता साईडने बाहेर निघल्यावर.
बाहेर
कसं दावणीला शांत खाली
खाली तिकडे सगळं शांत, फक्त अड्ड्यात आलं त्याला काय होतं काय माहित.
अड्ड्यात आल्यावर ऐक नाही कोणाला,
येडा काम.
अड्ड्यात आल्यावर तो थांबत नाही. बाकी दावणीला एकदम शांत आहे.
आता खाली नेलं त्याला 8 जण कासरे होते, 2 कासरे, तिघ जण पुढं, तरी पण मस्ती करत होता.
हा <laughs> मांडायला बोलतो मस्ती करतोय हो.
लय मस्ती.
हा, स्पीड कसं आहे याचा?
स्पीड तर तुफान स्पीड आहे त्याचा.
मैदानामध्ये सगळीकडे नुसतं गुलालच गुलाल दिसतंय. जिंकलेल्या गाड्या इकडे आहेत आणि मथुरची गाडी आता थोड्याच वेळानंतर सुटणार आहे. तर देव्या भाई नाव का देव्याच ना रे, तवा ते आवाज देतान.
अरुण ड्रायव्हर चला 12व्या
चल बाय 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 बाय. तर ताजी ताजी दारू पिले. अरे अली वापस व्याकर काम. नाव का भाई तुझं? आजचे नाव खतरनाक काम केलं भाई. नाव का कुठचे आणलेस तुम्ही? हिच का भाई? पक्का गोरा दिसतो सर. आवरा का उन्हा उपातले बैला आणल्या का तुमची? ओके, तरीच भाई एकदम बिचारा सगळे प्रेक्षक वाट बघतात मथुरच्या शर्तीची. बघा नजरा कुठे लागल्या त्यांच्या. नकऱ्याना सरकार विजय झालेला आहे. मित्रांनो बघा, मैत्रीपूर्ण शर्यत आहे, जल्लोष कोणाला जास्त करून देत नाही. एक मैत्रीपूर्ण शर्यत झाली मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि नक्कीच नकऱ्याने सरकार विजय झालेला आहे. बघा मस्त गुलाल होता इकडं. रायना ना बाय, रायना आणि महबूब पण विजय झालेला आहे. इकडं भाई आहे. भाई कुठली रे बाईला?
रॉकी भाई पागड्याच्या वरती आले चालले.
ओके ओके. अरे भाई रॉकी भाई बोलतो पागड्याची बारचा सकाळी बघितलेला. भाई बोटा दाखवतो.
ए दादा, हे बघ इकडे मालक, हे बघ.
दादा कसं काय आजच्या विजयाबद्दल काय बोलशील?
आमचे दोन्ही बैल एकदम फर्स्ट क्लास पळाले आज.
असं का?
आज जरा आनंद झाला एकदम.
आणि बघतोय तुमच्या सोबत एवढी जण आहेत, काय सांगताय त्यांच्या पोरांच्या बद्दल?
सर्व आमची रॉकी बाईची फॅन फॉलोइंग एकदम मस्त आहे सर्व.
गेल्या वर्षी पण आम्ही तुमच्याशी बोललो होतो आणि आज तुमची पहिला टॉप मध्ये बोलताय.
हो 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 हो.
दादा काय बोलता आजच्या विजयाबद्दल?
रॉकी आमचा खरोखर आमचा मुंबईला आणि घाटावर पण आमचा मान वरती करून चालते.
काही लोकांनी आम्हाला थोडस नावं ठेवले आमच्या बैलाकडे बघून, पण आज तो त्यांना उत्तर देतोय.
100%. दादा, नाव काय बोललो तुमचं?
दिनेश कंटू काटवले.
आणि आपल्या गाडी कोणत्या नाव बोलता?
आमचे दोघांच्या नावाने.
काका एक्सप्रेस.
माझा कालोखे, माझा काठवले म्हणून आम्ही काका एक्सप्रेस हा नाव ठेवलाय.
काका एक्सप्रेस पाले खुर्द पाकड्याचा पाडा.
मस्त मस्त.
जयेश कालोखे, युवराज दिनेश काटवले या नावात गाडी पळते.
आणि आपल्या सोबत कोण होते हो?
किरण राऊत यांचा जलवा.
जलवा. कशी पळाली गाडी?
एक नंबर. आज दोन गुलाल झाले आमचे.
चालेल दादा, खूप सारं धन्यवाद तुम्हाला आणि असेच गुलाल घेत राहा, आपला शेतकऱ्याचा नाद टिकवत राहा. धन्यवाद. मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड आणि नक्कीच महबूब आपली रैना पाय आपलं गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत आणि कार्तिक शेठ. वैभव शेठ मुठे यांचा महबूब 8001 ट्रिपल हिंदकेसरी महबूब आणि इकडं आपला बिनजोड किंग, बिनजोड तसेच घाटावरती पण टॉपमध्ये बोलणार आपला रैना. असे कितीतरी मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलाय.